ग माऊ?
अगं बाई, मरण तुम्हाला काम आहे तिथं माग.
होय, काम आहे. भाऊ आलता तुला घ्यायला न लगे तू बी तिकडच, भाऊ बी तिकडच. कसलं ऊन लागतंय, मेंदू पातळ व्हायचं.
मला एकटीला काम करायचं आहे की सगळं टाकून आले आता, कपडे ही धुवायचे टाकून आले.
लवकर येत जा ग, लय ऊन लागत या कामाला.
लवकर यायचा. कसं काम झालं पाहिजे की मला घरचं.
करायचं पटपटन काय.
<coughs> नाही बाई, कोण आहे मला करू लागाय? सुनबाई गेली माहेराला, सगळं माझ्यावर लोड पडलाय.
कशाला गेली सुनबाई? मग इथून पुढे लवकर या आता, रानात लय ऊन लागतंय ग. ही मम्मी बी लवकर उरकत नाही.
लवकर येते आता, पाठच करते स्वयंपाक आणि लवकर निघते.
हा, लवकर या, म्हणजे ऊन लागत नाही ग, म्हणजे उन्हात जरा बसा येते की तुम्हाला. आणि ती पोरगा बी गेला की तिकडच, ती तर त्याला तर भानच नाही बघ घरात राहायचं.
दोन भाकरी केल्या, त्याला म्हणलं येतो मी रोड की दोन भाकरी करू तर लगे उरके द्यायची, तशीच आले.
माझ्या नावानं बाबा मग करी जाऊ नका, तुमचं उरकत नाही ना काही नाही.
खरं आहे गडे.
गेलास की तिकडे जाऊन बसलास की.
पुरं पुरं.
थोबाड सुधीक धुल नाही, लगे लगे गेला या.
गरम केलाय आणि तर दोन भाकरी केल्या म्हणलं, मला म्हणला उरक काय, मी आलो रोड.
तसंच आहे त्याचं. आणि तसं आम्ही म्हणालो भाऊ कुठे गेला आणि भाऊ कुठे गेला, फोन लावला तर भाऊच फोन बी घरीच, सगळं घरीच.
आणि तिवचा फोन आला, त्याच्यातच बोलत बसला.
हा, तरी म्हणलं एवढा उशीर कस काय झाला की.